News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
तर जो काही या ठिकाणी कार्यक्रम ठेवला, या कार्यक्रमाला प्रमुख म्हणून जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक साहेब या ठिकाणी हजर राहिलेले आहेत. बाजूला आदरणीय तिडके मॅडम आहेत, आमचे DYSP साहेब आहेत, केज पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष PI साहेब, महाजन साहेब आहेत, पाटील साहेब आहेत आणि तुम्ही सर्व गणेश मंडळ जे कमिटी आहेत त्या. मला सांगायला अतिशय आनंद होतो की हे सगळं करीत असताना जेव्हा आपली दक्षता कमिटीची बैठक झाली या ठिकाणी, तर नगरपंचायत म्हणून आम्ही जे काही तुम्हाला शब्द दिले होते, मग तो मुरुम टाकण्याचा असेल, इलेक्ट्रिसिटीचा असेल, विसर्जन पॉईंटची व्यवस्थापन व्यवस्था असेल, ती आम्ही चोख पद्धतीने पार पाडली या ठिकाणी. म्हणजे प्रत्येक दिवशी जाऊन त्या ठिकाणाचं ऑब्झर्वेशन करून कुठे काही कमी आहे का हे सगळं बघत होतो. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये पोलीस प्रशासन आमच्यासोबत अतिशय सतर्कपणे होतं. या केजची जी परंपरा आहे की केजमधून खालच्या गावातून जे मानाचे गणपती 5 आले जातात, आणले जातात इकडे मिरवणुकीकरिता, तर त्या गणपती मंडळांचे सत्कार मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, मराठा समाज असेल, वंजारी समाज असेल आणि संपूर्ण नगरपंचायतची टीम आदरणीय हरुणभाई इनामदार यांच्या नेतृत्वाखाली त्या प्रत्येक मंडळाचा सत्कार आम्ही नगरपंचायतच्या पुढे केलाय साहेब. आणि ही परंपरा आम्ही कायम ठेवली. आम्हाला सांगायला अतिशय आनंद होतो की वक्रतुंड गणपती म्हणजे आम्ही ज्या कमिटीची निवड केली होती निरीक्षण करण्यासाठी, भोसले सर आमची केज नेहमी व्हायब्रंट ठेवणारे सर आहेत, कारण की ते कधीही सत्याच्या बाजूने असतात. प्राध्यापक हिरवे सर प्राध्यापक म्हणून, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष म्हणून आमचे मिरगणे आप्पा आणि आमचे सुहाजी चित्रवार. आणि ह्या कमिटीमध्ये मला अभिमान वाटतंय सर की मी नगराध्यक्ष असल्यामुळे मी नव्हते नसता प्रत्येक वर्षी ह्या कमिटीमध्ये माझा सुद्धा नंबर असतोय, कारण की मी रोटरी पास्ट प्रेसिडेंट आहे. आणि आम्ही अतिशय निपक्षपातीपणे ही टीम जी आहे, ह्या टीमवर आमचा विश्वास आहे की ही टीम निपक्षपातीपणे अगदी न्यायदान करण्याचं काम करत असते. त्यासाठी टीमसाठी जोरदार टाळ्या, कारण आम्हाला अपेक्षित होतं की वक्रतुंड गणेश मंडळाचा नंबर आलाच पाहिजे आणि तो पहिला आला म्हणजे निश्चितच या ठिकाणी योग्य काम केलं गेलं, कारण की त्यांचे 10 दिवसाचे देखावे मी पाहत होते. त्या ठिकाणी तुलसी रामायण लावलं गेलं होतं सर 7 दिवस, त्याच्या समारोपाला मी गेले होते. आणि प्रत्येक दिवशी मग त्या ठिकाणी रक्तदान असेल, महिलांचा पैठणीचा खेळ असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, रांगोळी स्पर्धा असेल, आरोग्य तपासणी असेल, नेत्र तपासणी असेल, सगळे उपक्रम आणि प्रत्येक गणेश मंडळामध्ये वेगवेगळे अतिशय चांगल्या पद्धतीचे उपक्रम चालत होते आणि सामाजिक संदेश देणारे मेसेज त्या देखाव्यामधून या ठिकाणी दाखवले गेले. त्याच्यामुळे सगळ्यांचं खूप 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 अभिनंदन. हीच अपेक्षा ठेवून आम्ही सगळेजण तुमच्यासोबत आहोत आणि सगळ्यांचं परत एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन करते की पोलीस स्टेशन, पोलीस प्रशासनाने हा उत्कृष्ट कार्यक्रम घेऊन आमच्या गणेश मंडळांना प्रोत्साहित केलं. दरवर्षीप्रमाणे बक्षीस वितरणाचाही कार्यक्रम आज या ठिकाणी ठेवला. आणखी पुढचं तुम्हाला जर सांगायचं म्हणलं तर हा पंधरवडा संपल्यानंतर येतील त्या 3 किंवा 4 तारखेला केज नगर पंचायतच्या वतीने सुद्धा जे काही परीक्षण झालेलं आहे त्या सगळ्या गणेश मंडळांचा सत्कार 3 किंवा 4 तारखेला होणार आहे. निश्चितच केज तालुक्याची परंपरा आहे की केजमध्ये मुस्लिम व्यक्तीला डोक्यावर घेऊन नाचणारा गणेश मंडळ फक्त सर केजमध्ये दिसू शकतं. कारण की आम्ही पाहिलं की आमचे नेते हरुणभाई इनामदार असेल, प्रत्येक गणपती मंडळाने त्यांच्या कामाचं कौतुक करून त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारून त्यांना डान्स करण्यासाठी, नाचण्यासाठी म्हणजे घेऊन जात होते. याच्यावरून आम्हाला समजतं की आमच्या केजमध्ये सामाजिक सलोखा ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये काम करीत असताना उर्स आला, गणपती होते, तुम्हाला आणखीन 2-3 महालक्ष्म्या, म्हणजे सगळ्या सणाचा आठवडा होता. पण 4 दिवस कुणीतरी मागे, 4 दिवस कुणीतरी पुढे. संदलचा उर्सचा जो जो त्यांचा जलसा, जे जुलूस असतो तो आम्ही 2 दिवस पुढे ढकलला. ह्या कुठल्याच कार्यक्रमाला डिस्टर्ब होता कामा नये आणि अतिशय सामंजस्याने सर्व पक्ष, सर्व धर्म, सर्व जातीच्या एकात्मितेतून हा गणपती उत्सव पार पाडला गेला. आणि साहेब, रोटरी क्लब ऑफ केज आणि केज नगर पंचायतच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक वर्षी कानडी चौकामध्ये या प्रत्येक गणेश मंडळाचा सत्कार करण्याचं काम करत होतो आणि यावर्षी त्याही उपक्रमामध्ये पोलीस प्रशासन सहभागी झालं, त्याबद्दल पोलीस प्रशासनाचं सुद्धा टाळ्या वाजून स्वागत आपल्याला करायचं. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हा उत्सव पुढे नेला गेला. अशीच एक परंपरा कायम राहावी एवढीच अपेक्षा व्यक्त करते. परत तुम्ही आमच्या सगळ्या गणेश मंडळाचा आभार मानलं त्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद मानते आणि थांबते. जय भीम, जय संविधान.